श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझी ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक विशेष माहिती आणलेली आहे की मानसिक तणाव किंवा खूप टेन्शन असेल, खूप मानसिक तणाव असेल किंवा आपल्याला खूप मानसिक कष्ट असेल, खूप असं हे असतं ना, कधी कधी आपलं मन खूप हे होऊन जातं. बघा, मानसिक खूप तणाव असतो, खूप टेन्शन असतं, घरातलं असतं, बाहेरचं असतं, त्याच्यामुळे माणूस असा थकून जातो. तर अशा वेळेला काय होतं बघा, आजच मला एक कॉल आला होता, त्यांनी सांगितलं की ताई मला खूप मानसिक तणाव आहे, मी खूप मानसिक दुःखी आहे. असं असतं, आता बऱ्याच जणांचे असतात तसे, नेहमीच येतात कॉल की काही काही गोष्टी अशा असतात की आपण कोणापुढे व्यक्त करू शकत नाही, मनातल्या मनात ठेवतो, मग त्यामुळे आपल्याला खूप असं टेन्शन येतं, डिप्रेशनमध्ये जातो आपण किंवा आपल्याला खूप असं मेंदूला थकवा येतो. त्याच्यामुळे जेव्हा आपण जास्त विचार करतो ना तर आपला मेंदूच जास्त थकतो, विचाराने मेंदू थकतो, हे मात्र लक्षात घ्या. काम केल्याने शरीर थकतं, पण काम केल्याने जेवढं शरीर थकत नाही त्यापेक्षा जास्त विचार केल्याने मेंदू थकत असतो. म्हणून आपल्याला त्याच्यावर काही उपाय आहे का बरं बघा, खूप जणांचा असा प्रश्न आहे, येत राहतं मला व्हॉट्सअपला पाठवत राहतं कोणी, किंवा असं प्रश्न उत्तराला बसलो की तेव्हा पण येत राहतं की मानसिक खूप टेन्शन आहे, मानसिक त्रास आहे आणि हे आहे, म्हणजे मनाचं खूप हे आहे. तर मग कोणी कोणी काय म्हणतं त्याला, जा सायकोलॉजीकडे जा, तुम्ही त्या हे करा ते करा, असं असतं. तर त्याच्यासाठी काही सेवा आहे बघा, अगदी छोटे छोटे उपाय आहे, छोटे छोटे तोडगे आहे. तर काय करायचं, सगळ्यात पहिले आपण जेव्हा जिथे झोपतो तर आपल्या उशाला एक तांब्या भरून पाणी घ्यायचंय, पाणी ठेवायचं रात्रीचं, रात्रीचं एक तांब्या भरून पाणी ठेवायचं आणि सकाळी ते पाणी आपल्या अंगणामध्ये असं फेकायचं, असं डायरेक्ट फेकायचं. रात्री तांब्या भरून पाणी ठेवायचं, सकाळी फेकायचं. दुसरी गोष्ट, आपल्या झोपताना आहे ना, आपल्या ज्या रूममध्ये एक अगरबत्ती लावा, तुम्ही सुवासिक अगरबत्ती लावा. तसे गुलाबाची सांगितलेले, पण आपल्याला जोही सेंट हे होईल चांगला वाटेल तुम्ही ते सेंट लावा. किंवा आपल्या केंद्राचा आहेच धूप आहे, त्यानंतर नॅचरल अगरबत्ती आहे, म्हणजेच आपले बिना केमिकलच्या अगरबत्ती पण आहे. कुठली पण एक दोन अगरबत्ती लावा, म्हणजे तुम्हाला त्या याचं वातावरणचं चांगलं शुद्ध वातावरण होईल. त्यानंतर आणखी त्यानंतर एक गाईच्या तुपाचा दिवा, गाईच्या तुपाचा दिवा पण आपल्या बेडरूम मध्ये लावा. गाईच्या तुपाचा दिवा लावा, 2 अगरबत्त्या लावा. त्यानंतर एक तांब्या भरून पाणी उशाला ठेवा. त्यानंतर चंदन, म्हणजे उशाला म्हणजे वरती असं लांब ठेवायचं, तर आपला हात पूर्ण हात लागणार नाही. तुम्ही कॉटवर झोपत असाल तर कॉटच्या खाली ठेवा. त्यानंतर चंदन बघा, चंदन असतं ना, चंदन असं थोडंसं चंदन असेल तुमच्याकडे, लाकूड असेल किंवा चंदन पावडर असेल तर ते सुद्धा आपण आपल्या उशाखाली घेऊन झोपायचं. तुम्ही हा उपाय करून बघा, नक्कीच तुम्हाला 2 दिवसात फरक जाणवेल.
त्याच दिवशी तुम्हाला थोडासा फरक जाणवेल, दुसऱ्या दिवशी तुम्हाला एकदम रिलॅक्स वाटेल, शांत झोप लागेल. कारण की टेन्शन असल्यामुळे आपल्याला झोप येत नाही, रात्र रात्र झोप येत नाही, कुठलाही विचार असला तर रात्र रात्र झोप येत नाही, मन खूप उदास होतं आणि खूप काही काही हे होतं ते. आणि विचाराने खूप आपण म्हणजे आपल्या विचारामुळे आपण खूप थकतो आणि आणखी दुसरं काहीतरी आपल्याला आजार लागून जातो. तर ह्या गोष्टी असतात. म्हणून त्यासाठी आपल्याला जर मानसिक टेन्शन असेल, मानसिक आपल्याला खूप त्रास असेल, कष्ट असेल तर आपण हे 4 उपाय करायचे. उपाय पण सांगते काय करायचं. गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आणि एक सुगंधित अगरबत्ती लावा, त्या उशाला तांब्या भरून पाणी ठेवा, सकाळी उठून ते पाणी असं फेकून द्यायचं. उठलं का पहिले पाणी उचलून घराच्या बाहेर अंगणात असं टाकायचं आणि उशाखाली आपलं चंदन, थोडंसं चंदनाचं लाकूड असेल तर लाकूड ठेवा छोटंसं, नाही तर पावडर असेल तर पावडर एका पुडीत बांधून ती ठेवा. एवढेच 4 उपाय करायचे आपल्याला आणि तुम्ही अनुभव घ्या बघा. त्याच्यात काही वाचणं वगैरे तुम्हाला सांगत नाही, फक्त हे उपाय करायचे चालू चालू, त्याच्याने खूप काही चांगले असे रिझल्ट येत राहतात. तर असो, आज आपण इथेच थांबू. छोटीशीच व्हिडिओ होती पण महत्वाची होती. बऱ्याच जणांना हा त्रास आहे. खूप जण असे प्रश्न उत्तरामार्फत पण किंवा असे जेव्हा प्रश्न उत्तराला बसतो आम्ही तेव्हा पण विचारत असतात. तर म्हणून हा मला वाटलं की हा व्हिडिओ आज बनवावा. म्हणजे हे ते माझ्याकडे विचारायला तर त्यांना तो उपाय सांगितला जातो, पण जे काही घरीच असतात पण त्यांना पण हा त्रास होत असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा हा उपयोगी ठरेल. तर असं आज आपण इथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझी व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.